नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मेक इन इंडियाच्या स्वप्नपूर्तीसाठी युवकांना परिपूर्ण कौशल्य प्रशिक्षण देण्याची गरज, राजीव प्रताप रूडी. दुष्काळाबाबत निसर्गाला दोष देण्यापेक्षा त्यावर मात करण्यासाठी हवामानाला अनुरूप संशोधनाची गरज, मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. नौका बांधणीच्या क्षेत्रात देशी तंत्रज्ञानाला वाव देणं आवश्यक असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. गेल्या दोन वर्षात पिछाडीवर जाऊनही सोहळे साजरे करणारं मोदी सरकार भावनाशून्य असल्याची काँग्रेस नेते कपिल सिब्बल यांची टीका. महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी काँग्रेसतर्फे माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम यांना उमेदवारी. कुर्ला रेल्वे स्थानकाजवळ पादचारी पुलाच्या कामासाठी मध्य रेल्वेवर आज रात्री सव्वा बारा ते उद्या सकाळी सव्वा सहापर्यंत ट्रॅफिक ब्लॉक, उपनगरी सेवा बंद राहणार. आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या सशस्त्र क्रांतीचे उद्गाते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि आता सविस्तर वृत्त. केंद्र सरकारनं सव्वीस मेला आपल्या कारभाराची दोन वर्ष पुरी केली. या दोन वर्षातल्या कामगिरीचा लेखाजोखा मांडण्याकरता काही ठिकाणी सरकारनं भव्य कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. दिल्लीच्या इंडिया गेट इथल्या कार्यक्रमात अनेक मंत्री, हिंदी चित्रपटसृष्टीतल्या खास व्यक्ती आणि सूत्रसंचालनासाठी अमिताभ बच्चन उपस्थित आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमात मार्गदर्शन करणार आहेत. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया इथला कार्यक्रम काही वेळानं सुरू होणार असून संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, केंद्रीय मंत्री राजीव प्रताप रूडी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अभिनेत्री विद्या बालन आणि इतर क्षेत्रातले अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. युवकांना कौशल्य प्रशिक्षण देऊन जोपर्यंत आपण मेकर्स इन इंडिया तयार करणार नाही तोपर्यंत मेक इन इंडिया हे आपलं स्वप्न प्रत्यक्षात उतरणार नाही, असं मत केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री राजीव प्रताप रूडी यांनी आज अमरावती इथं व्यक्त केलं. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास विभागातर्फे आयोजित केलेल्या विभागीय महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन करताना त्यांनी हे मत व्यक्त केलं. या मेळाव्यात पहिल्या दोन तासात दहा हजारांपेक्षा जास्त तरुणांनी नोंदणी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मेळाव्याचं अध्यक्षपद भूषवलं. कुशल कारागीर निर्माण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे कौशल्य विकास विभागाची निर्मिती देशात पहिल्यांदाच करण्यात आली आहे. सध्या बांधकाम क्षेत्रात तीन लाख, विणकाम क्षेत्रात दोन लाख तर किरकोळ क्षेत्रात दीड लाख इतक्या प्रशिक्षित मनुष्यबळाची गरज आहे. याशिवाय कुशल कामगारांना परदेशातही चांगल्या संधी आहेत, असंही ते यावेळी म्हणाले.
ये निर्णय किया कि भारत के स्तर पर कौशल विकास का अलग मंत्रालय बनाया जाएगा। उस व्यक्ति का नाम है, देश के प्रधानमंत्री का नाम है नरेंद्र मोदी, जो इसने इस विभाग के गठन करके करोड़ों नौजवानों के लिए रास्ता खोला है।
महाराष्ट्रात अन्य क्षेत्रांबरोबरच कृषी क्षेत्रातही कौशल्य विकासाच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत. आपण या क्षेत्रातली विविध कामं शिकून आपली शेती समृद्ध करू शकतो. यातूनच शेतीपूरक उद्योग निर्माण होऊन इथला शेतकरी संपन्न होऊ शकेल, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केलं.
जगभरात ज्या ज्या ठिकाणी जे जे उत्तम आहे ते ते आपल्या महाराष्ट्रात आपण आणलं पाहिजे. उत्तम प्रशिक्षण हे आपल्या तरुणाईला आपण दिलं पाहिजे आणि त्या माध्यमातून आपल्या तरुणाईला या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. शेती क्षेत्रातली कौशल्य जर आपण घेतली तर कौशल्ययुक्त शेतीतला रोजगार हा शेती समृद्ध करू शकतो.
राज्यात साडेचार कोटी युवकांना परिपूर्ण प्रशिक्षण देऊन रोजगार देण्याचं उद्दिष्ट आहे, असं कौशल्य विकास राज्यमंत्री डॉक्टर रणजित पाटील यांनी यावेळी सांगितलं. दोन लाख युवतींना युएनडीपी प्रशिक्षित करणार असून त्यात विदर्भातल्या पन्नास हजार युवतींचा समावेश असल्याचं ते यावेळी म्हणाले. राज्यामध्ये कृषी क्षेत्राची दुरवस्था झाली आहे. सतत चार वर्षांचा दुष्काळ पाहता निसर्गाला दोष देऊन चालणार नाही, तर त्याला अनुरूप व्यवस्था उभी केली पाहिजे. याकरता चारही कृषी विद्यापीठाच्या कुलगुरूंनी ॲग्रोक्लायमॅटिक कंडिशन्स जाणून घेऊन त्याला अनुसरून कृषी क्षेत्राचा विकास होईल असं संशोधन केलं पाहिजे, अशी अपेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. अकोल्यात आज महाराष्ट्र कृषी शिक्षण आणि संशोधन पुणे विभाग आणि डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या कृषी संशोधन समिती आढावा बैठकीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. शेतकरी बांधवांसाठी कृषी क्षेत्राच्या उत्थान आणि ऊर्जित अवस्थेसाठी विविध फायदेशीर पिकांच्या नव्या वाणांच्या प्रसारानं यंत्र, अवजारं, उपकरणं आणि उपयुक्त कृषी तंत्रज्ञान शिफारशींवर विचारमंथन करून शिक्कामोर्तब होईल, असंही मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. तीस मे पर्यंत ही बैठक चालणार असून या बैठकीला चार कृषी विद्यापीठातून अडीचशे कृषी शास्त्रज्ञ सहभागी झाले आहेत. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कृषीमंत्री एकनाथ खडसे होते. यावेळी केंद्रीय कौशल्य विकास राज्यमंत्री राजीव प्रताप रूडी, केंद्रीय मंत्री विष्णुदेव साय, जिल्ह्याचे पालकमंत्री रणजित पाटील यांच्यासह खासदार तसंच विधानसभा आणि विधान परिषदेचे सदस्य उपस्थित होते. पाणबुडी नौका बांधणीच्या क्षेत्रात देशी तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करणं आणि निर्यात वाढवणं अत्यावश्यक असल्याचं मत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी आज मुंबईत व्यक्त केलं. माझगाव डॉक इथं नव्या पाणबुडी नौका बांधणी कारखान्याचं उद्घाटन करताना ते बोलत होते. जागतिक स्पर्धेत टिकायचं असेल तर विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात आपल्याला मोठी भरारी घ्यावी लागेल. तसंच व्यापार उद्यम वाढवण्याकरता निर्यात वाढवणं हा एक मोठा उपाय आहे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
केंद्रातलं विद्यमान मोदी सरकार हे अल्पसंख्याकांच्या विरोधात आहे हा हेतुपुरस्सरपणे निर्माण करण्यात आलेला गैरसमज अल्पसंख्याक मंत्रालयानं खोटा ठरवला आहे, असं केंद्रीय मंत्री नजमा हेपतुल्ला यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात अल्पसंख्याक मंत्रालयानं गेल्या दोन वर्षात काय कामगिरी केली त्याचं सादरीकरण करताना त्या बोलत होत्या. नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यास ते अल्पसंख्याक मंत्रालयच गुंडाळतील किंवा त्यासाठीच्या निधीमध्ये तरी कपात करतील असा अपसमज मुद्दाम खोडसाळपणानं पसरवला गेला होता, पण असं काहीच झालं नाही. उलट नेहमीपेक्षा जास्त निधी या मंत्रालयाकरता केंद्र सरकारनं दिला हे मुद्दाम नमूद केलं पाहिजे, असंही त्यांनी सांगितलं. नई मंजिल, सीखो और कमाओ, हमारी धरोहर यासारख्या अल्पसंख्याकांकरता असलेल्या योजनांना चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं हेपतुल्ला यांनी यावेळी स्पष्ट केलं. गेल्या दोन वर्षात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये झालेली वाढ, जीवनावश्यक वस्तूंच्या आकाशाला भिडलेल्या किमती, कृषी उत्पादन, निर्यात यात मोठी घट झालेली असताना सरकार मात्र द्विवर्षपूर्तीचे सोहळे साजरे करत आहे. यावरूनच हे सरकार किती भावनाशून्य आहे हे दिसून येतं, अशी टीका ज्येष्ठ काँग्रेस नेते आणि माजी केंद्रीय मंत्री कपिल सिब्बल यांनी आज मुंबईत केली आहे. काँग्रेसनं गेल्या साठ वर्षात जे केलं नाही ते आम्ही साठ दिवसात करून दाखवू अशी गर्जना करणाऱ्या मोदी सरकारनं गेल्या दोन वर्षात अच्छे दिन ऐवजी बुरे दिनच दाखवले आहेत, अशी टीका त्यांनी आज पत्रकार परिषदेत केली. मोदींच्या राज्यात शेतकरी सुखी नाही, सामान्य माणूस महागाईनं बेजार झाला आहे, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातही अनागोंदीचं वातावरण आहे, त्यामुळे या देशाच्या राजकारणाला आता शस्त्रक्रियेची गरज आहे, असे उद्गार सिब्बल यांनी यावेळी काढले. मोदींना जर शेतकऱ्यांच्या वेदना कळल्या असत्या तर त्यांनी सेलिब्रेशन केलंच नसतं, असंही ते यावेळी म्हणाले. राज्यसभेच्या निवडणुकीसाठी काँग्रेसतर्फे महाराष्ट्रातून माजी केंद्रीय वित्तमंत्री पी चिदंबरम यांचं नाव निश्चित करण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे कपिल सिब्बल उत्तर प्रदेशातून आणि जयराम रमेश हे कर्नाटकातून निवडणूक लढवतील. ऑस्कर फर्नांडिस यांना कर्नाटकातून, काँग्रेसच्या सरचिटणीस अंबिका सोनी यांना पंजाबमधून, छाया वर्मा यांना छत्तीसगडमधून, विवेक तन्खा यांना मध्य प्रदेशातून तर प्रदीप तामटा यांना उत्तराखंडमधून उमेदवारी देण्यात आली आहे. पक्षाध्यक्ष सोनिया गांधी यांनी आज नवी दिल्लीत ही घोषणा केली. बहुजन समाज पार्टीतर्फे सतीशचंद्र मिश्रा आणि अशोक कुमार सिद्धार्थ यांनी राज्यसभा निवडणुकीसाठी आज आपली नामांकनपत्र सादर केली. ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली एमआयडीसीमध्ये झालेल्या भीषण स्फोटातल्या मृतांची संख्या आता बारावर पोहोचली आहे. या स्फोटात जखमी झालेल्या साठ व्यक्तींवर विविध रुग्णालयांमध्ये उपचार करण्यात येत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्फोटाच्या कारणांच्या चौकशीचे आदेश दिले असून कामगार मंत्री प्रकाश मेहता यांनी उच्चस्तरीय चौकशी समितीची स्थापना केली आहे.
विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज घटनास्थळाला भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या स्फोटात मृत्युमुखी पडलेल्यांना सरकारनं नुकसान भरपाई द्यावी, स्फोटाला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा, जखमींना उपचारांच्या खर्चाबरोबरच आर्थिक मदतही द्यावी अशा मागण्या त्यांनी यावेळी केल्या. आपल्या भेटीत त्यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूसही केली. माहिती तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान आणि नॅनो तंत्रज्ञान यांच्या साहाय्यानं कृषी क्षेत्रात उत्पादन वाढीच्या दृष्टीनं भारत महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल आणि जगात अग्रेसर ठरेल असा विश्वास कृषी सचिव डॉक्टर एस के पटनायक यांनी आज जळगाव इथं व्यक्त केला. शेतीतली भविष्यातली आव्हानं आणि पर्याय या विषयावर आयोजित केलेल्या राष्ट्रीय कृषी परिषदेत शास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि कृषी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना पटनायक यांनी हा विश्वास व्यक्त केला. भारतीय कृषी क्षेत्रात बदल घडवण्याची क्षमता I T, B T आणि एन टी या माध्यमांमध्ये आहे. कृषी संबंधीची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात दूरदर्शनची किसान वाहिनी अत्यंत उपयुक्त ठरली आहे असे गौरवोद्गार त्यांनी यावेळी काढले. पंतप्रधान कृषी सिंचन योजना, मृदसंधारण, सॉईल हेल्थ कार्ड, पीक विमा योजना, सेंद्रिय शेती अशा विविध योजनांमध्ये शेतकऱ्यांचा सहभाग कसा वाढेल यासाठी विशेष प्रयत्न करण्याची गरज आहे असंही पटनायक यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेला भारत सरकारचे कृषी आयुक्त डॉक्टर एस के मल्होत्रा, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्यासह कृषी विद्यापीठांचे कुलगुरू आणि वरिष्ठ कृषी अधिकारी उपस्थित होते. उस्मानाबाद जिल्हा दुष्काळमुक्त आणि पाणीटंचाईमुक्त व्हावा तसंच जनतेमध्ये यासंदर्भात जनजागृती व्हावी यासाठी तुळजापूर इथं आज सरपंच कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत आणि जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नारनवरे यांनी यावेळी उपस्थित सरपंचांना मार्गदर्शन केलं. यंदा हवामान विभागानं पाऊस सरासरीपेक्षा जास्त पडेल असं सांगितल्यामुळे जिल्ह्यातील सर्व सरपंचांनी गावकऱ्यांना एकत्र घेऊन पडणाऱ्या पावसाच्या पाण्याचं योग्य नियोजन करावं आणि गावातलं पाणी गावातच जिरवावं असं आवाहन सावंत यांनी सरपंचांना केलं. जलयुक्त शिवार योजनेसह शेतकऱ्यांनी कमी पाण्याची पिकं घ्यावीत, विहिरीचं तसंच बोरवेलचं पुनर्भरण करावं आणि निसर्गाचा समतोल राखण्यासाठी झाडं लावावीत असं आवाहन तज्ज्ञांनी यावेळी केलं. देशातल्या गरीब तसंच कष्टकरी वर्गाला बँकांशी जोडण्याच्या उद्देशानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर केलेल्या प्रधानमंत्री जनधन योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. रत्नागिरी जिल्ह्यात या योजनेअंतर्गत तीन लाख लोकांनी खाती उघडली असून दीड कोटी रुपयांची रक्कम बँकांकडे जमा झाली आहे अशी माहिती बँक ऑफ महाराष्ट्राच्या व्यवस्थापकांनी दिली आहे. शेतकरी या योजनेअंतर्गत दैनंदिन व्यवहार करत आहेत. तसंच गॅस अनुदान, धान्य वितरण अनुदान यासारख्या योजनांसाठी सरकारनं पासबुक सक्तीचं केलं आहे. ग्रामीण भागातील या वाढलेल्या व्यवहारांमुळे ग्रामीण जनताही आता विकास प्रक्रियेत सहभागी होत आहे.
दिव्यांग व्यक्तींना रोजच्या व्यवहारात येणाऱ्या अडचणी जाणून घेत त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र सरकारनं विडा उचलला आहे. सुगम्य भारत या महत्त्वाकांक्षी अभियानाअंतर्गत दिव्यांग व्यक्तींच्या सोयीसाठी सरकारी इमारतींपासून ते माहिती तंत्रज्ञान क्षेत्रापर्यंत अनेक बदल केले जात आहेत.
शारीरिकदृष्ट्या सक्षम असूनही आपण कायम काही ना काही तक्रार करत असतो, कारणं शोधत असतो. पण ही बघा काही उदाहरणं. या आहेत दिव्यांग व्यक्ती. त्यांची जिद्द आणि इच्छाशक्ती वाखाणण्यासारखी आहे. दिव्यांग व्यक्तींची स्वप्न पूर्ण व्हावीत, त्यांना स्वयंपूर्ण होता यावं, सन्मानानं जगता यावं यासाठी गेल्या दोन वर्षांपासून केंद्र सरकारनं अनेक पावलं उचलली आहेत आणि त्या अनुषंगानं सुगम्य भारत अभियान सुरू केलं आहे. राष्ट्रीय स्तरावर राबवल्या जाणाऱ्या या कार्यक्रमात वावर सुलभता, सार्वजनिक परिवहन व्यवस्था आणि माहिती आणि दळणवळण तंत्रज्ञान या तीन गोष्टी प्रामुख्यानं विकसित करण्यात येत आहेत. जुलै दोन हजार सोळापर्यंत सर्व आंतरराष्ट्रीय विमानतळं, रेल्वे स्थानकं तर मार्च दोन हजार अठरापर्यंत सर्व ठिकाणची सार्वजनिक परिवहन व्यवस्था वावर सुलभ बनवली जाईल. इतकंच नव्हे तर केंद्र आणि राज्य सरकारचे पन्नास टक्के दस्तावेजही सहज उपलब्ध करून दिले जातील. दिव्यांगांना इंटरनेटचा उपयोग व्हावा यासाठी काही संकेतस्थळांवर नेत्रहीनांसाठी योग्य सोयी सुविधा केल्या जातील. सुगम्य भारत अभियानामुळे दिव्यांगांची सर्वच क्षेत्रातली वाटचाल सहज होईल यात शंका नाही.
मध्य रेल्वेच्या कुर्ला रेल्वे स्थानकाजवळ कसाईवाडा पादचारी पुलाचे खांब उभारण्यासाठी आज रात्री सव्वा बारा ते उद्या सकाळी सव्वा सहापर्यंत ट्रॅफिक ब्लॉक घेण्यात येणार आहे. या ब्लॉक दरम्यान छत्रपती शिवाजी टर्मिनस ते कुर्ला दरम्यान उपनगरी रेल्वे गाड्या धावणार नाहीत. ब्लॉक दरम्यान हार्बर मार्गावर वाशी ते वडाळा दरम्यान रेल्वे गाड्या धावणार नाहीत. मेन लाईनवरच्या चोवीस तर हार्बर मार्गावरच्या अठ्ठावीस उपनगरी रेल्वे सेवा रद्द करण्यात येणार आहेत. उद्या पुणे मुंबई दरम्यान धावणारी सिंहगड एक्सप्रेस आणि मनमाड मुंबई दरम्यान धावणारी राज्यराणी एक्सप्रेस दोन्ही बाजूंनी रद्द करण्यात आली आहे. पनवेल, पुणे आणि नागपूर मार्गे धावणाऱ्या काही एक्सप्रेस गाड्या ठाणे आणि दादरपर्यंतच धावतील. तसंच मांडवी एक्सप्रेस, उद्यान एक्सप्रेस आणि चेन्नई हॉलिडे स्पेशल या गाड्यांच्या वेळेत बदल करण्यात आला आहे. भारत मातेचे सुपुत्र आणि देशाचे प्रेरणास्रोत स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त संसद भवनात सावरकर यांना अभिवादन करण्यात आलं. भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी, लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी सावरकरांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. नाशिक जिल्ह्यात सावरकरांच्या भोगर इथल्या जन्मगावी त्यांच्या राहत्या वाड्याची दुरुस्ती आणि नूतनीकरणाचं काम सरकारनं केलं आहे. ही वास्तू राष्ट्रीय संपत्ती म्हणून घोषित करण्यात येणार आहे. या वास्तूच्या आज झालेल्या लोकार्पण सोहळ्याला केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर आणि खासदार संजय राऊत उपस्थित होते. सावरकरांच्या जयंतीदिनी त्यांच्या वास्तूच्या लोकार्पण सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो, असं पर्रीकर म्हणाले.
देशाला शिस्तीची गरज असून नागरिकांना स्वतःपासून शिस्तीचं पालन करावं असं ते म्हणाले. सावरकरांच्या जयंतीनिमित्त आज पुण्यात सामाजिक समरसता मंचतर्फे अभिवादनाचा कार्यक्रम झाला. सारसबागेजवळील सावरकरांच्या पुतळ्याला राज्याचे शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केलं. यावेळी पुण्यातील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अखंड हिंदू राष्ट्राचे पुरस्कर्ते स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती आज नागपुरात साजरी करण्यात आली. उपमहापौर सतीश होले यांनी स्वातंत्र्यवीरांच्या शंकरनगर इथल्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ आणि हिंदू महासभेच्या वतीनंही सावरकरांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. सावरकर यांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. हवामान. येत्या चोवीस तासात राज्याच्या संपूर्ण भागात काही ठिकाणी पाऊस पडेल, तर याच काळात विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर पंचेचाळीस आणि एकतीस, पुणे छत्तीस आणि पंचवीस, औरंगाबाद एकोणचाळीस आणि सव्वीस, नाशिक छत्तीस आणि चोवीस, कोल्हापूर पस्तीस आणि पंचवीस, रत्नागिरी पस्तीस आणि अठ्ठावीस, सोलापूर चाळीस आणि सत्तावीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. मेक इन इंडियाच्या स्वप्नपूर्तीसाठी युवकांना परिपूर्ण कौशल्य प्रशिक्षण देण्याची गरज, राजीव प्रताप रूडी. दुष्काळाबाबत निसर्गाला दोष देण्यापेक्षा त्यावर मात करण्यासाठी हवामानाला अनुरूप संशोधनाची गरज, मुख्यमंत्र्यांकडून व्यक्त. नौका बांधणीच्या क्षेत्रात देशी तंत्रज्ञानाला वाव देणं आवश्यक असल्याचं संरक्षण मंत्र्यांचं प्रतिपादन. गेल्या दोन वर्षात पिछाडीवर जाऊनही सोहळे साजरे करणारं मोदी सरकार भावनाशून्य असल्याची काँग्रेस नेते कपिल सिब्बल यांची टीका. महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी काँग्रेसतर्फे माजी केंद्रीय मंत्री पी चिदंबरम पी चिदंबरम यांना उमेदवारी. कुर्ला रेल्वे स्थानकाजवळ पादचारी पुलाच्या कामासाठी मध्य रेल्वेवर आज रात्री सव्वा बारा ते उद्या सकाळी सव्वा सहापर्यंत ट्रॅफिक ब्लॉक, उपनगरी सेवा बंद राहणार. आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातल्या सशस्त्र क्रांतीचे उद्गाते स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त देशभर विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वाढत्या लोकसंख्येला रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्यासाठी प्रचलित शिक्षण पद्धतीला कौशल्य विकासाची जोड देणं गरजेचं होतं. त्यासाठी केंद्र सरकारनं कौशल्य विकासावर भर देणारी योजना कार्यान्वित केली. या योजनेविषयी अधिक जाणून घेण्यासाठी व्यवस्थापन सल्लागार चंद्रशेखर नेने यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.